आज आमच्या मुंदाने शाळेमध्ये पारंपरिक वस्तूंचे प्रदर्शन या विषयाअंतर्गत आम्ही आपल्यासमोर ज्या वस्तू कालबाह्य झालेल्या आहेत, म्हणजे आज त्या वापरामध्ये नाही आहे, पण पूर्वी त्यांचं स्थान आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं होतं, अशा वस्तूंची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी आणि पुन्हा जुन्या गोष्टींच्या सर्व वस्तूंना उजाळा मिळावा म्हणून हे प्रदर्शनाचा आज आम्ही आयोजन केलं आहे.
ह्या घरगुती वापरायच्या लाकडी व दगडाच्या वस्तू आहेत. ही आहे चूल. पूर्वीच्या काळी लेडीज किंवा स्त्रिया चुलीवर स्वयंपाक करायच्या. आता गॅस आले आहेत म्हणून गॅसवर करतात. ही आहे खापर. याच्यावर पूर्वीच्या बाया, आताच्या बाया पण पुरणपोळी बनवतात. हा आहे सिंदूर बॉक्स. याच्यात पूर्वीच्या बाया सिंदूर भरून ठेवायच्या. ही आहे रही. याच्याने आपण वरण घोटतो. बाया याच्याने धान्य किंवा डाळ वगैरे कांडायच्या.
धान्य.
हा आहे दगडाचा खलबत्ता. याच्यात लेडीज मसाला वगैरे कांडायच्या. हा आहे वरवंटा.
वरवंट वरवंट.
याच्याने पूर्वीच्या बाया मसाला वगैरे वाटायच्या.
मसाला वाटायच्या वाटायच्या.
आता मिक्सर आहेत म्हणून त्याची काही गरज नाही आहे. हे आहे पोळी शेकायचं. पूर्वीच्या बाया याच्याने चपात्या शेकायच्या. ही आहे पावशी.
आणि
याच्याने आपण मिरच्या, भाजीपाला वगैरे कापतो.
आज आपण इथे माझ्या टेबलावर तुम्ही बघू शकतात का खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि जुन्या अशा पारंपरिक वस्तू ठेवलेल्या आहेत. काही वस्तू खूप अशा सुंदर नक्षीकाम केलेल्या आहेत. आता आपण एका वस्तूचं महत्त्व समजून घेऊ. याला काठोड म्हणतात. हे लाकडापासून बनवलेलं आहे आणि हे पीठ भिजण्यासाठी, भाकरी करण्यासाठी जुन्या काळात वापरत असत.
भाकरी.
हे वजनाला सुद्धा जड आहे. म्हणजे आता आपण परात वगैरे घेतो, ती हलकी असते थोडी, पण हे जड असल्यामुळे हलत नाही. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे चाटू. तर पापड बनवताना ह्या पूर्वीच्या बायका हा चाटू वापरत असत. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हा तांब्या आहे. आता आपण स्टीलचे तांबे वापरतो, पण हा पितळी तांब्या खूप सुंदर अशा आकारात बनवलेला आहे. त्याच्या पुढची वस्तू खूप सुंदर अशी आहे. हिच्यावर नक्षी सुद्धा छान पद्धतीने केलेली आहे आणि काही नावं सुद्धा लिहिलेले आहे. याला झारी असे म्हणतात. पूर्वीच्या ऋषींच्या हातात याच्यातलाच एक मोठा असायचा, त्याला कमंडलू म्हणायचे, पण ही आपली छोटी झारी आहे. त्याच्यानंतर तेल आणि तूप वाढण्यासाठी असं सुंदर भांडं आपल्याकडे एक आहे, ते सुद्धा पितळापासून बनवलेलं आहे आणि अशा पद्धतीने पूर्वीच्या काळात तेल आणि तूप वाढायचे.
त्याच्यानंतर एक छोटीशी पातेली आहे, ही सुद्धा जर मोठी पंगत बसलेली असेल तर वरण भाजी असं वाढण्यासाठी वापरत असत. त्याच्यानंतर माझ्याकडे एक सुंदर वस्तू आहे, तिच्यावर खूप छान नक्षी केलेली आहे, ती सुद्धा पितळापासून बनवलेली आहे आणि याच्यामध्ये पान ठेवायचे. त्याच्या पुढे तुम्ही पाहू शकता की आमच्या विद्यार्थ्यांनी दोन आळकित्ते सुद्धा आणलेले आहे आणि हे सुपारी फोडण्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये वापरत असत.
पूर्वीच्या काळी एका गावाहून दुसऱ्या गावाला जर निरोप पाठवायचा असेल तर आपण कोणत्या साधनांचा वापर करत होतो, आता आपण ते पाहणार आहोत. तर पूर्वीच्या काळी आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना घोड्यांचा वापर केला जायचा. घोड्यावरून एखाद्या व्यक्तीला पाठवायचं किंवा पायी पायी याच्याने आपण निरोप पाठवत होतो किंवा एखाद्या वस्तूचा नाद करून जवळ गाव असेल किंवा वस्ती असेल तर त्या त्या ठिकाणी आपण त्या वस्तूंचा वापर करत होता. कालांतराने त्याच्यात बदल झाल्यानंतर बखर आल्या, ते मेसेज काहीतरी निरोप लिहून द्यायचो आणि ते पाठवायचो. त्याच्यानंतर कालांतराने पत्र आले, कार्ड, नंतर आंतरदेशीय पत्र आले आणि त्यानंतर पण बदलला तर काळ नंतर सुरू झालं आकाशवाणी केंद्र, रेडिओ केंद्र. खूप मोठा मेसेज द्यायचा असेल तर त्यावेळेस रेडिओ केला होता. तर रेडिओमध्ये आपल्याला देशातल्या म्हणजे आपल्या देशात कोणकोणत्या घटना घडत आहे किंवा आपल्या आजूबाजूच्या भागात काय घटना घडत आहे हे आपल्याला या आकाशवाणी केंद्रावरून कळत होते. त्यानंतर काही दिवसांनी आपल्याकडे TV आल्या, टेलिव्हिजन, आणि त्या टेलिव्हिजनमधून आपल्याला चित्र पण दिसू लागले आणि त्या घटना कुठे घडत आहेत, कशा घडत आहेत हेही आपल्याला समजू लागले. त्याच्यानंतर आला आपल्याकडे आता जर तुम्हाला एखादी तुमच्या जुन्या आठवणी असतील त्या तुम्हाला चालवून पाहायची असेल, आपल्याला स्टोरेज करायची असेल माहिती, तर ते CD वगैरे वापरून आपण CDमध्ये ती स्टोरेज केली जायची, गाणे वगैरे लावून, आणि या CD प्लेअरचा वापर केला जात होता. त्यानंतर आपण एखाद्याला निरोप द्यायचा असेल, आता परत संदेश निरोप पाठवण्यासाठी आपली पिढी फास्ट झाली, त्याच्यात बदल होत गेले आणि त्याच्यासाठी आपण टेलिफोनचा वापर करण्यात आला. मग टेलिफोन पहिले पूर्वीच्या काळी टेलिफोन हे गोल रिंग फिरवण्यासारखे होते. त्याच्यानंतर बदल झाला, त्यातही आता बटनाचा कीबोर्डचा वापर करून वापरातले टेलिफोन वापरण्यात आले. आता तर त्याच्या पुढेही आपल्याला डायरेक्ट स्क्रीन टचचा मोबाईल आपण आता सध्या वापरत असतो. बस, ही होती संदेश वहनाची पूर्वीची साधने.
त्यामध्ये सर्वात प्रथम की ज्या वेळेला एडिसन याने बल्बचा शोध लावण्यापूर्वी आपल्याकडे रोज संध्याकाळी घरोघरांमध्ये ह्या उजेड निर्माण करण्यासाठी किंवा प्रकाशासाठी ह्या सगळ्या वस्तू वापरल्या जात होत्या.
बल्बचा शोध.
सर्वात प्रथम हा वापरला जाणारा दगडी दिवा, की आज हा दगडी दिवा कुठल्याही प्रकारे आपल्या कुठल्याही घरात दिसत नाही, पण या दगडी दिव्याचं महत्त्व प्राचीन काळी खूप होतं, कारण याच दगडी दिव्यामध्ये तेल आणि वात यांच्या साहाय्याने पूर्ण घरामध्ये उजेड केला जात होता. त्यानंतर पुढे ज्यावेळेला रॉकेल, पेट्रोल, डिझेल आलं त्यावेळेला रॉकेलवर चालणारे हे जे दिवे, छोटे छोटे दिवे की यांना चिमण्या म्हटल्या जायच्या, ह्या रॉकेलवर चालणाऱ्या दिव्यांचा वापर हे उजेड करण्यासाठी, यामध्ये काही छोटे दिवे होते, काही मोठे दिवे होते. त्यानंतर बाहेरसुद्धा अंधारामध्ये वापरला जाणारा हा कंदील, या कंदीलचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणावर खेडेगावात केला जात होता, जेणेकरून बाहेर उजेड करताना वाऱ्यामुळे दिवा विझू नये यासाठी याला काच लावण्यात येत होता आणि रॉकेलवर हा सुद्धा चालत होता. याचा सुद्धा उपयोग खेड्यागावांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर केला जात होता. त्यानंतर नाणी आणि नोटा, या नाणी नोटा आज आपण बघतो की या नाणी नोटा आज आपल्याला चलनामध्ये दिसत नाही, कारण यांचा वापर आता कमी झालेला आहे आणि यांच्या ऐवजी आता आपण डॉलरचा वापर करतो. या कागदी नोटा या 2च्या नोटा आहेत, त्यानंतर ही 1ची नोट आहे, हे 5 रुपयाची नोट आहे की या नोटा आता कालबाह्य झालेल्या आहेत, सहसा कोणाकडे दिसत नाही. त्याचप्रमाणे पूर्वी नाणे सुद्धा वापरले जात होते की आज आपण बघतो 1 रुपयाचं नाणं हे सर्वात मोठं नाणं आहे, कारण 50 पैशाचे नाणं चलनात नाही. तर पूर्वी हे 1 पैसा, 2 पैसा, 5 पैसा, त्यातलं हे 5 पैशाचं नाणं आहे आणि या 5 पैशाचा नाण्याचा सुद्धा पूर्वी व्यवहारामध्ये उपयोग केला जात होता, आज ते दिसत नाही. त्यानंतरचं मोठं चलन होतं 10 पैशाचं नाणं, या 10 पैशाच्या नाण्याचा सुद्धा व्यवहारात उपयोग केला जात होता. 10 पैशानंतर पुढचं नाणं होतं आपलं 20 पैशाचं नाणं, हे सुद्धा चलनात होतं. 20 पैशानंतर 25 पैशाचं नाणं की ज्याला चाराने म्हटलं जायचं होतं, हे सुद्धा या चलनात होतं. 25 पैशानंतर 50 पैशाचं नाणं की आजही या चलनात आहे, पण प्रत्यक्षात चलनात हे नाणं आज दिसत नाही, कारण वस्तूंचं मूल्य वाढल्यामुळे 50 पैशामध्ये आज कोणतीही वस्तू विकत भेटत नाही. 25 पैशानंतर आज वापरला जाणारा 1 आणि 2 रुपयाचं नाणं हे आजही चलनात आहे आणि याचा वापर आपण सर्रासपणे करतो. या सर्व नाणी आणि नोटा यांचं प्रदर्शन आज आपण या आपल्या शाळेत भरवलेलं आहे की जेणेकरून पूर्वीच्या काळी वापरल्या जाणाऱ्या चलनांचा ओळख विद्यार्थ्यांना व्हावी यामागचा हा उद्देश होता.
पूर्वीच्या काळी लहान मुलांसाठी, त्या मुलांना चालवण्यासाठी पांगुळगाडा हा लाकडापासून बनवलेला असायचा. याचा उद्देश हाच होता की लहान मुलं जे आहेत ज्यांना चालता येत नाही त्यांना व्यवस्थितपणे या पांगुळगाडाचा आधार घेऊन त्यांना चालता येईल यासाठी हा पांगुळगाडा लाकडाचा बनवलेला असायचा आणि पूर्वीच्या काळी हा एक लहान मुलांसाठी महत्त्वाचा असा खेळ असायचा. त्यानंतर त्याच पद्धतीने या ठिकाणी मातीपासून बनवलेले बैलसुद्धा तेव्हा वापरले जायचे मुलांच्या मनोरंजनासाठी. त्यासोबतच लाकडापासून बनवलेले हा बैलगाडा आहे, हे सुद्धा हे खेळाच्या साधनांमध्ये समाविष्ट होते. त्याच पद्धतीने लाकडी भोरा हा सुद्धा लहान मुलांसाठी हा एक खेळण्याचं एक साधन म्हणून वापरला जायचं. त्याचबरोबर गोट्या ह्या सुद्धा लहान मुलांना जसे आता मोबाईल आलेले, परंतु या गोट्यांमुळे मुलांची गणना किंवा संख्या मोजणं सोपं व्हायचं. त्याच पद्धतीने त्यांना निशाणा लावणे, नेम लावणे, बोटांचा व्यायाम करणे हे सुद्धा त्यांना त्यावेळेस शक्य व्हायचं. त्याच पद्धतीने अनेक साधनं बनवली जायची, अनेक खेळणे बनवले जायचे. त्यामध्ये आता हा एक बैल आहे. याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे लाकडी प्राणी यांची साधनं या ठिकाणी बनवली जायची. त्याच पद्धतीने आता क्रिकेट किंवा पूर्वीच्या काळी चेंडूफळी म्हणून याचा सुद्धा वापर केला जायचा. जसे मुलांचे खेळ होते तसेच मुलींसाठी सुद्धा मनोरंजनाची काही साधने होती. त्यामध्ये लाकडापासून बनवलेली गौराई किंवा मातीपासून बनवलेल्या त्याला भुलाबाई या सुद्धा मुलींचे मनोरंजनाचे खेळ म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध होते, जेणेकरून सर्व मुली एकत्र यायच्या आणि गाणे म्हणून हा उत्सव मोठ्या मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा.
गुलाबाई.
त्याच पद्धतीने लहान मुलांना एक मनोरंजनाचं साधन म्हणून टाळसुद्धा दिला जायचा आणि जेणेकरून त्या त्या मुलांचं मनोरंजन व्हायचं. त्या लहान जे म्हातारे लोक असायचे ते घरातील लहान मुलांना या टाळवर काही भजनं, गाणी ते म्हणून दाखवायचे. तर अशा पद्धतीने जे आता हे खेळणी ही कालबाह्य होत आलेली आहे. बरेच खेळणी याच्यातली कालबाह्य होत आलेली आहे, परंतु अजून पण खेड्यापाड्यांमध्ये भुलाबाई म्हणा किंवा गौराई यांचा उत्सव लहान मुली मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. धन्यवाद.